राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालावी म्हणून तुम्ही लोकांनी संभाजीनगरमध्ये मोर्चा काढलात. या मोर्चामध्ये एक महिलेला मूर्छा आली आणि भोवळ येऊन ही महिला पडली. मोर्चामध्ये खळबळ उडाली, आता उपचार कुठे करायचा? मग त्या महिलेला तुम्ही नेलत डॉक्टर हेडगेवार रुग्णालयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठान हा ट्रस्ट आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून हे डॉक्टर हेडगेवार रुग्णालय चालवलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठान आणि डॉक्टर हेडगेवार रुग्णालय हे दोन्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक चालवतात. म्हणजे ज्या संस्थेवर बंदी घाला म्हणून तुम्ही मोर्चा काढलात, तुमच्या मोर्चात सहभागी असलेल्या महिलेला उपचारासाठी त्याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी चालवलेल्या रुग्णालयात न्यावं लागलं. अशी स्थिती तुमची का आली? कारण तुम्ही तिथे एखादं साधं छोटं मोठं वैद्यकीय उपचार केंद्र सुद्धा चालवत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अनेक ठिकाणी हॉस्पिटल्स चालवतो. मग त्यामध्ये लातूरचं विवेकानंद रुग्णालय, नाशिकचं गोळवलकर गुरुजी रुग्णालय, पुण्यातलं दीनदयाळ उपाध्याय रुग्णालय, नागपूरमधलं बाळासाहेब देवरस रुग्णालय, अशी अनेक रुग्णालयं महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ चालवतो. तुम्ही साधं वैद्यकीय केंद्र सुद्धा चालवत नाही. ह्या रुग्णालयांच्या व्यतिरिक्त संघाचे स्वयंसेवक अनेक ठिकाणी वैद्यकीय केंद्र चालवतात, वैद्यकीय उपचार केंद्र चालवतात. ठाण्यामध्ये आणि महाडमध्ये रक्तपेढ्या चालवतात. मुंबईमध्ये देशभरातून अनेक कॅन्सर रुग्ण येतात. त्या रुग्णांची व्यवस्था, त्यांच्याबरोबर आलेल्या नातेवाईकांची राहण्याची व्यवस्था करणं आवश्यक असतं. मग त्यासाठी नाना पालकर स्मृती समितीच्या माध्यमातून परळला एक रुग्णसेवा केंद्र चालवलं जातं. त्यातून ॲडमिशन मिळेपर्यंत त्या रुग्णाला आणि ॲडमिशन मिळाल्यानंतर त्या रुग्णासोबत देखभाल करायला आलेल्या त्या रुग्णाच्या नातेवाईकांची देखील राहायची व्यवस्था करतात.
अशा प्रकारची कामं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सगळीकडे करतो. तुम्ही यातलं काहीही करत नाही. तुम्ही संघाला रजिस्ट्रेशन आहे का, संघाने परवानगी घेतली का, संघ पैसा कुठनं आणतो, संघ त्याचा हिशोब ठेवतो का, असे विनाकारण रिकामे कामं करत बसता. त्यापेक्षा जर रुग्णसेवा केंद्र चालवली, शाळा चालवल्या, संघ शाळा पण चालवतो, तर मग समाज तुमच्या बरोबर येईल. नाहीतर उगाच संघाच्या विरुद्ध आरडाओरडा करून समाजाचं कुठलंही भलं तुम्ही करत नाही. अलीकडेच मराठवाड्यामध्ये आलेल्या पुरामध्ये देखील संघाच्या स्वयंसेवकांनी मदत केली. तुम्ही काय केलं? तुम्ही काहीही केलं नाही. नुसतं संघावर बंदी घाला म्हणून एक रिकामं बिनकामाचं काम तुम्ही करत बसता. त्याच्याऐवजी समाजाची सेवा करा. संघ काय करतो हे विचारण्यापेक्षा तुम्ही स्वतः काय करता हे एकदा जरा तपासून पहा.